Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
स्वातंत्र्यानंतरही गाव नसलेले उपेक्षित भारतीय हेच का रे भाऊ? यह आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 78 वर्षात ही इथल्या शेवटच्या माणसांचं जगणं सुकर झालेच नाही. त्याचं हे जळजळीत आणि वास्तव चित्र आहे. आमचे रिपोर्टर भीमराव कांबळे यांनी केलेला एक खास रिपोर्ट. आज सकाळी सकाळी चोहीकडे देशभक्तीपर गीतांचा गजर चालू होता. सगळे भारतीय अगदी स्वच्छ कपडे परिधान करून हातात छोटे छोटे तिरंगे घेऊन झेंडावंदन करण्यासाठी शासकीय कार्यालयात जात होते आणि त्यांच्यासोबत आपले चिलेपिलेही नटून थटून जात होते. तर एकीकडे एक वर्ग असाही होता जो जगण्यासाठी धडपड करीत पोटासाठी आपल्या चिल्यापिल्यांना उंच दोरीवर चढवून जीवाची बाजी लावून देशभक्तीपर गाण्याच्या तालावर दोरीवरची कसरत करताना दिसत आहे आणि त्या दोरीवरच्या कसरतीची दृश्ये संवेदनशील माणसाला विचलित करत होती. पण तो माणूस आजही देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाला होता आणि त्या दोरीवरच्या खेळाची मजा घेऊन 10 रुपयांची नोट बक्षीस देऊन आपण एक आहोत याचं समाधान मानत होता. पण स्वातंत्र्यानंतर 78 वर्षातही लोकांच्या उपजीविकेसाठी आपण म्हणजे राज्यकर्ते नेमका कोणाचा विकास करत आहेत आणि त्यांच्या विकासात ही जीवघेणी कसरत करणारे भारतीय नाहीत का, हा प्रश्न प्रत्येक भारतीयाला का पडला नाही? त्यामुळे आजच्या जगण्याच्या आमच्या संघर्षात काय फरक पडला, हा यांचा सरकार नावाच्या यंत्रणेला खडा सवाल आहे. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन आनंदाने साजरा केला, पण या शेवटच्या माणसाला काय दिलं या स्वातंत्र्याने, याचं उत्तर कोण देणार? भीमराव कांबळे, Maharashtra Majha, गंगाखेड भरणी. रिपीट, भीमराव कांबळे, Maharashtra Majha, गंगाखेड भरणी. रिपीट, भीमराव कांबळे, Maharashtra Majha, गंगाखेड parbhani.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.